तर लोकसभेच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर काय बंदोबस्त वगैरे बाहेरून मागवला?
Okay sir.
नाही, लोकसभा लोकसभा निवडणुकीच्या पा निकालाच्या पार्श्वभूमीवर आम्ही जिल्ह्याचाच बंदोबस्त जो आहे तो आम्हाला सफिशियंट आहे आणि त्या अनुषंगाने त्या दिवशी पेट्रोलिंग, महत्त्वाच्या चौकांमध्ये बंदोबस्त हा आम्ही ठेवणार आहे. या निमित्त आता आज आपण इथे आहात, आपल्या माध्यमातून मी सर्वांना, सर्व राजकीय पक्ष, त्यांचे समर्थक यांना आवाहन करू इच्छितो की निकालाच्या दिवशी आपण पूर्ण शांतता ठेवावी. निकालाच्या दिवशी कुठल्याही मिरवणुकींना परवानगी नाही आहे, मिरवणुकांना बंदी राहणार आहे त्या दिवशी. तर त्यामुळे कायद्याचं योग्य ते पालन करावं असं आम्ही सगळ्यांना त्या निमित्ताने सांगतो. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये जे आहे ते अपघातांची संख्या वाढलेली आहे. मागच्या वर्षी आपण सातशे तेवीस लोक अपघातामध्ये गमावले. तर या अपघातांबद्दल जनजागृती करण्यासाठी बसा बस अपघातांबद्दल जनजागृती करण्यासाठी आम्ही काही स्टिकर्स, भित्तीपत्रकं, त्याचप्रमाणे आर्थिक गुन्ह्यांमध्ये लोकांची फसवणूक होते, ती फसवणूक टाळण्यासाठी लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल सुद्धा आपण स्टिकर्स हे आहे, हे स्टिकर्स आहेत, हे स्टिकर्स तयार केलेले आहेत, हे मागून आपण स्टिक स्टिक करू शकतो. तर महत्त्वाच्या ठिकाणी जे आहेत हे स्टिकर्स जे आहेत ते महत्व हे लावले जातील. त्याचप्रमाणे आपण हे समोर ठेवा समोर.
सर राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
त्याचप्रमाणे महिला कक्ष जे आहेत ते कशा प्रकारे काम करतात, महिलांना कशी मदत होऊ शकते त्याबद्दल माहिती देणारे सुद्धा पत्रक आपण तयार केलेले आहेत. आता हे सुद्धा आम्ही ठिकठिकाणी आम्ही हे लावणार आहे, असं काम सुरू आहे.